रामकृष्ण हरी. तैसेची हे जाण उपाधी वर्णन कळावया खूण स्वरूपाची. मग देव म्हणे ऐक धनुर्धरा संसार नगरा माझारिया. दोनची पुरुष नांदती बरवे होती जे स्वभावे अल्प ऐसे. अवघ्या आकाशी रात्र आणि दिन हीच जैशी दोन नांदती गा. तैसे संसाराच्या राजमंदिरात वस्ती लागी येत दोनची हे. आणि कही ती ज्यात पुरुष जो आहे नाव तो साहे दोहोंचेही. होता तो प्रगट गावाही सकट गिळोनी टाकीत दोघांसिया. परितयाची तो नको आधी वार्ता ऐक येथे कथा दोघांचीच. राहावया आले भवग्रामी पाहे दोन्ही पुरुष हे धनंजया. एक तो आंधळा पांगळा अज्ञान सर्वांग संपूर्ण दुजा चांग. परी दोघांचीही एका गावी वस्ती म्हणून संगती एकमेका. एक नामक्षर एक तो अक्षर कोंदला साचार दोघांनीच. तरी येथे क्षर पुरुष त कोण कोणते लक्षण अक्षराचे. तोची अभिप्राय विस्तारे संपूर्ण सांगू विवरोन ऐक आता. तरी जे जे काही येथे धनुर्धरा महंत अहंकारा पासोनिया. तृणाग्रापर्यंत जंगम स्थावर असे सान थोर विस्तारले. मन बुद्धी लागी काय सांगू फार होतसे गोचर जे जे काही. जे जे काही होय पंचभूतात्मक सापडते देख नाना रूपी. सत्वादी गुणांची टांकसाळ थोर त्यातून बाहेर पडे जे जे. भूताकार रूपी नानाविध नाणे घडावया सोने होय जे का. घेओनी जे धन काळ तो साचार खेळतो जुगार निरंतर. विपरीत ज्ञाने जाणिले जे जाय जया जन्मक्षय क्षणोक्षणी. भ्रांतिरूपी वन तयात हिंडोन सृष्टीचे भुवन घडिले जे. परी असो आता बोलणे हे सर्व जग ऐसे नाव जया लागी. प्रकृतीच्या रूपे अष्टदा म्हणून मागे विवरून दाविले जे. तेवी 36ही भागी विभागोन क्षेत्र हे म्हणून बोलिले जे. असो हे मागील आताच मी येथ वर्णिले अश्वत्थ म्हणून जे. सर्व ते साकार जग स्थूल सूक्ष्म रहावया ग्राम कल्पोनिया. तयाची सारिखे जाहले चैतन्य स्वये विसरोन आपणासी. कुपी प्रतिबिंब आपुले पाहून सिंह खवळोन उडी घाली. किंवा जळातील नभावरी जैसे बिंब प्रतिभासे नभाचेची. चैतन्य ते तैसे असोनिया एक होय द्वैतात्मक मायायोगे. या परी साकार कल्पोनी नगरी आत्मा निद्रा करी विस्मृतीची. स्वप्नामाजी सेज देखोनिया चांग पहुडावे मग तेथे जैसे. पार्था तैशा परी साकार शरीरी देख निद्रा करी आत्मराज. मग मी मी माझे ऐसेची उच्चारी बरळता तरी उंच स्वरे. मी सुखी मी दुःखी ऐसे घोरावया लागे निद्रेची या भरा माझी. हा तो माझा बाप ही तो माझी आई असे कैसा मी ही गोरापान. ना तरी मी हीन किंवा सुलक्षण.
कांतापुत्र धन माझे हेना. ऐशा स्वप्नावरी होऊनिया स्वार चैतन्य साचार धनंजया. सर्ग संसाराच्या राना माझी धावे तयासी म्हणावे क्षर ऐसे. क्षेत्रज्ञ ऐसेच जया देती नाव जिये दशे जीव ऐसी संज्ञा. जयासी आपुला पडोनी विसर सर्व भूताकार झाला जो का. तया जीवात्म्या ते धनंजया पाहे क्षर पुरुष हे नाव देती. स्वरूपे तो पूर्ण म्हणून तत्वता आली पुरुषता तया लागी. देहपुरी माझी करीतो शयन म्हणून ही जाण पुरुष तो. आणि उपाधीशी तादात्म्यता त्याची झाली असे साची म्हणून या. तयावरी मिथ्या क्षरत्वाचा आळ जरी तो केवळ नित्यसिद्ध. हालताची जवळ तैसे हालताची जळ माफ करा हालताची जळ जैसे तया संगे उचंबळू लागे चंद्रबिंब. तैसा उपाधीच्या विकारे हा साच विनाशी ऐसाच भासत असे. परी ते उदक आटताची जैसे होय दिसेनासे बिंब तेही. तैसा शरीराचा होताची विनाश चैतन्य लयास गेले वाटे. उपाधीच्या योगे जीवचैतन्याते ऐशा परी येथे क्षणिकत्व. याची क्षणिकत्वासाठी सर्वथैव क्षर ऐसे नाव जीवात्म्यासी. ऐशा परी सर्व जीवचैतन्यासी जाण अक्षर ऐसी संज्ञा देती. आता धनंजया ऐक सावधान बरवे वर्णन अक्षराचे. सर्व पर्वतांच्या पंक्ती माझी खास मेरू असे जैसा मध्यभागी. तैसाची अक्षर पुरुष जो दुजा जाण कपिध्वजा मध्यस्थ तो. असो पृथ्वी किंवा पाताळ वा स्वर्ग होती ना त्रिभाग मेरूचे की. तैसा धनंजया पुरुष तो जाण राहे उदासीन ज्ञानाज्ञानी. ब्रह्मची मी ऐसे जेथे नाही ज्ञान तादात्म्य म्हणून नाही ब्रह्मी. किंवा विपरीत ज्ञाने घ्यावे द्वैत हेही पार्था जेथ संभवेना. ज्ञानाज्ञानहीन केवळ अज्ञान तेची रूप जाण अक्षराचे. जाय मृत्तिकेचा धुळपणा पूर्ण घटही होऊन राहेना ती. मग पार्था तया मृत्पिंडा समान असे उदासीन सर्वथा जे. आटता सागर न लाटा ना नीर तैसी अनाकार दशा जिका. जागृतीचा लोप जाहला संपूर्ण आणि पडे स्वप्न हेही नाही. तैसी जिका पार्था गाढ निद्रावस्था तैसेची सर्वथा अक्षराची. सर्व विश्वाभास जातसे लयास दिसेना प्रकाश आत्म्याचाही. ऐसी जी केवळ अज्ञान अवस्था तया नाव पार्था अक्षर हे. अमावस्या दिनी सर्व कळाहीन मूळ चंद्रपण उरे जैसे. तैसे धनंजया रूप ते साचार जाणावे अक्षर पुरुषाचे. पक्व होता फळ मग वृक्षपण बीजी सामावून राहे जैसे. जय जय रघुवीर समर्थ.